नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज एक प्रश्न विचारायला आलोय. काही नाही, काही दाखवणार आहे, एक प्रश्न विचारणार आहे. त्याच्या आधी एक मुद्दा मांडणार आहे. मुद्दा हा आहे की मी एखादा विषय यूट्यूबवर मांडल्याबरोबर Sushil Kulkarni ला धुवून काढला अशा आशयाचे अनेक जण बोलत असतात. म्हणजे कसा सप्रमाण पुराव्यासहित, कसा उभा आडवा कचाकच लॉन्ड्रीत घालून मशीनमध्ये घालून मला स्वच्छ केल्याच्या व्हिडिओजनी यूट्यूब गच्च भरलंय. हरकत नाही, चला, जे काम माझ्या घरातली माणसं स्वच्छ करण्याचं, घासण्याचं, पुसण्याचं, धुण्याचं करू शकले नाहीत ते तुम्ही करताय, याचा आनंद आहे. माझ्या घरातला कोणी मोठा माणूस मला स्वच्छ धुवून काढतोय याचा फील मला तुम्ही दिलात, त्याबद्दल तुमचे आभार. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. आता पुढचा मुद्दा, मला धुतलं कशामुळं? तर मी असं म्हणालो की स्वातंत्र्यवीर सावरकर आहेत. मी असं म्हणालो की याच्यामध्ये दाखवलेलं गैर काय आहे छावा चित्रपटामध्ये. मग मलाही धुतलं, छावाच्या दिग्दर्शकालाही धुतलं, त्याला सपोर्ट करणाऱ्यालाही धुतलं, सगळ्याला धुवून काढलं. आता हे धुवून काढणं इतकं मस्त पद्धतीनं चाललंय की यांची लॉन्ड्री आहे की काय असं वाटावं. मला धुतलं हे ठीक आहे. आता मी काही दाखवणार आहे, एकानंतर एक, एकानंतर एक. यांना धुणार का हा माझा प्रश्न आहे. आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, म्हणजे पवार साहेबांचं वजन फार दांडगं आहे बरं का. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर भारताचे पंतप्रधान असा उल्लेख करून गप्प बसतात. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एवढंच म्हणतात, म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणत नाहीत. भारताच्या पंतप्रधानाच्या बाबत नुसतं नाव, पदनाम घेतलं जातं, मुख्यमंत्र्यांचं पदनाम घेतलं जातं. पण शरद पवारांना मात्र ज्यांना आम्ही जाणते नेते म्हणतो असे शरदचंद्र पवार असं त्या म्हणतात. वजन किती दांडगाय बघा. उल्लेख, नामोल्लेख आणि पदोल्लेख सुद्धा करावा लागतो, पदव्या सुद्धा उल्लेख केला जातो, स्वागताध्यक्ष वगैरे असं पद उल्लेख करून. या पवार साहेबांनी एक उल्लेख केलाय, छावाशी संबंधित आहे, जरा ऐका.
350 वर्षाच्या पूर्वी, 350 वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही, गणोजीला आता सुट्टी नाही, गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही.
ऐकलात? गणोजी शिर्के गद्दार होता, आता गद्दाराला माफी नाही. ते चुकीला माफी नाही तसं गद्दाराला माफी नाही असं शरद पवार स्वतः म्हणाले. शरद पवारांनी सांगितलं की राजेंसोबत गणोजी शिर्केंनी गद्दारी केली. छावामधल्या दिग्दर्शकांनी तर नुसतंच गणोजी कान्होजी असं म्हटलं होतं, शिर्के नव्हतं म्हटलं. तरी त्याला मरणाचा धुतला लॉन्ड्रीत टाकून. ही धुण्यासाठीची एक खास लॉन्ड्री काढली यांनी, स्पेशल माणसं धुणारी यंत्रणा. भाजपवाल्यांची वॉशिंग मशीन आहे आणि यांची लॉन्ड्री. धुवा धुवा, धोतरा धोतरा, धोते रहो धोते रहो धोते रहो, तेरा साबून स्लो आहे क्या म्हणावं लागतं. धोते रहो धोते रहो धोते रहो. बरं, साहेबांचं हे वाक्य एवढ्यावरच थांबत नाही, हे काय अजून दाखवायचं आहे. म्हणजे कसं धुवायचंच असेल तर डिटर्जंट पावडर, साबण, अजून काय रिन आला, अजून काय असतं कडक करायचं असेल तर ते स्टार्च पावडर, सगळं आणता यावं तुम्हाला, सगळं आणता यावं यासाठी मी सगळं दाखवायला. याच पवारांनी मी ज्या सावरकरांना दैवत मानतो, मानतोच, मानणारच. काही लोकांनी सांगितलं कुलकर्णी काय तुमच्या समाजाला एवढं काय आलंय जोर, हा समाज विमाज म्हणून जोर नाहीये. काय कळतं, सावरकर बघितल्यावर कळतं, उगा असं बोलून नाही कळत. सावरकरांना मी एकटा दैवत मानत नाही, मी एकटा स्वातंत्र्यवीर मानत नाही, अजून कोणीतरी मानतंय, कोणीतरी कोणीतरी बोललंय ग. ऐका,
की मायभूमीच्या स्वातंत्र्याच्यासाठी, मायभूमीला पारतंत्र्यातून मुक्त करण्याच्यासाठी एक ध्यास घेतलेल्या आणि आयुष्यभर प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या आणि निस्सीम त्याग करणाऱ्या, या मातीमध्ये जन्माला आलेल्या आणि याच स्वातंत्र्याच्या ध्यासामुळं सागराच्या संदर्भात सागरा प्राण तळमळला ही अतिशय लोकप्रिय काव्यपंक्ती स्वातंत्र्यवीरांनी लिहिली. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. त्यांनी या क्षेत्रामध्ये जी केलेली कामगिरी आहे तिचं एक इतिहासामध्ये वेगळं अशा प्रकारचं स्थान आहे. परंतु लोकमान्यांच्या आणि महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये जो चाललेला जंग होता त्याला एक मोलाची शक्ती देण्याच्या संदर्भातलं काम सावरकरांच्या विचारसरणीमधून, सशस्त्र क्रांतीच्या विचारसरणीमधून निश्चितपणानं झालं. ही गोष्ट तुम्हाला मला आज या ठिकाणी मान्य करावी लागेल.
दस्तूर खुद्द शरद पवार आहेत, आहे दस्तूर खुद्द शरद पवार आहेत. आद्य स्वातंत्र्यवीर होते. काय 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 बोलले सावरकरांच्या विषयी, छान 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 बोलले. धुणार धुणार आता का? सावरकर ब्राह्मण असल्याची जाणीव आत्ता झाली, आधी नव्हती. मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडं सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे. जोपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ब्राह्मण होत नव्हता तोपर्यंत सावरकरांची जात ब्राह्मण हे कळत नव्हतं. पण पुन्हा येईन म्हणून दुसऱ्यांदा झाला, तिसऱ्यांदा झाला की सावरकरांची जात अधोरेखित होऊ लागली. आपल्या मर्जीनं झालं तर ठीक आहे, नाही झालं तर जात काढा. ही ब्रिगेडी विचारधारा कशी असते हे लक्षात येतं. बाकी मला धुणाऱ्यांना एक नम्र विनंती आहे, जमलंच तर साहेबांना धुवून काढा, कारण साहेबांनी गणोजी शिर्केंना गद्दार म्हटलंय तर सावरकरांना स्वातंत्र्यवीर म्हटलंय. नमस्कार.